भरलेला आहे, काय सांगाल?
आदरणीय पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशान्वये आणि महाविकास आघाडीतील सर्व मान्यवर नेत्यांच्या आदेशान्वये आज आम्ही सावंतवाडी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आघाडीच्या वतीने माननीय सीमाताई मठकर यांचा आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि आम्हाला अभिमान असा आहे की ज्या स्वर्गीय आमदार जयानंद मठकर यांनी ही सावंतवाडी घडवली, उभी केली, ती सुसंस्कृत बनवली, विचारवंतांची बनवली, त्या माननीय जयानंद मठकर यांच्या सुनुसा म्हणून, सुनबाई म्हणून माननीय मटकरताईंचा परिचय या सावंतवाडी शहरामध्ये खूप मोठा आहे आणि त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करत असताना आम्हाला खूप आनंद होतोय आणि विजयाची 1001% खात्री सुद्धा त्यांच्या उमेदवारीमुळे मिळालेली आहे.